आता एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भाजप नेते आणि राजस्थानचे राज्यपाल Haribhau bagade यांनी संविधानाबाबत एक मागणी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये महापुरुषांचे फोटो होते. संविधानामधून पुसून टाकलेले महापुरुषांचे फोटो पुन्हा छापावेत अशी मागणी बागडे यांनी केली आहे.
बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं पहिलं, त्याची कॉपी इंग्रजीत होती आणि ते छापलं ते नाशिकच्या जेलमध्ये, जेलमध्ये नाही, नाशिकचा जो प्रेस आहे, गव्हर्नमेंट प्रेस, नोटा छापतो तिथं, जिथं नोटा छापतात तिथं ती संविधान छापलं आणि त्याचं इंग्रजीचं हिंदीत भाषांतर जे केलं तो इथल्याच त्या छापखान्यात असलेला वैद्य नावाचा एक जण होता, त्याने ते भाषांतर केलं, वैद्य. आता हे मी वाचलंय आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे. आता ती जी प्रत आहे ती तुमच्याकडे आहे, पहिली प्रत. हा हा मी पण दिल्लीहून एकदा विकत नेली, ती माझ्या शाळेत ठेवली सगळ्या पोरांना दाखवायला की पहिली प्रत कोणती आहे, बाबासाहेबांनी जी राष्ट्रपतीला सादर केली होती. पण त्या प्रतीमध्ये किंवा ज्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी देशाला सादर केली त्या घटनेमध्ये अशी जी तिथं शिवाजी महाराजांचं चित्र होतं, त्या घटनेमध्ये गुरु गोविंद सिंगाचं चित्र होतं, राणा प्रतापाचं चित्र होतं, गौतम बुद्धाचं चित्र होतं, भगवान महावीरांचं चित्र होतं, प्रभू रामचंद्राचं चित्र होतं, नटराजाचं चित्र त्याच्यात होतं, असे असंख्य चित्र त्याच्यात होते. ते सगळे नंतर काढून टाकले. मी आपल्याला आग्रह करतोय की आपण निश्चित याचा आवाज उठवला पाहिजे की हे चित्र पुन्हा छापा, पुन्हा छापा. आणि ती मूळ घटना जी आहे तिच्याबद्दल आम्हाला आदर आहे, हिच्याबद्दल आदर आहे, परंतु मूळ घटनेत जे चित्र होते, जो आमचा राष्ट्राचा स्वाभिमान होता, जो राष्ट्राचा स्वाभिमान होता, आमचं ते दैवत होतं. आणि आमचं दैवत हे जरी आणि काढून टाकलं असेल, पुसून टाकलं असेल, तर आमचं या भारत मातेचे लेकरं म्हणून, ह्या भारत मातेचे सुपुत्र म्हणून आम्ही ती मागणी केली पाहिजे की ते चित्र पुन्हा छापा. आणि आता त्याला कोण विरोध करतं ते पण पाहू.